मित्रांनो, आज आपण पालीच्या बल्लाळेश्वराचं दर्शन घेणार आहोत. मित्रांनो, या गणपती बाप्पाचं नाव बल्लाळेश्वर पडण्यामागे एक खूप भावनिक कथा आहे. पूर्वी पाली गावात बल्लाळ नावाचा एक छोटा मुलगा राहत होता. तो गणपती बाप्पाचा खूप मोठा भक्त होता. दिवस रात्र तो बाप्पाचं भजन पूजन करत असे. पण गावकऱ्यांना हे काही आवडलं नाही. बल्लाळवर खोटे आरोप झाले आणि त्याला जंगलात झाडाला बांधून ठेवण्यात आलं. त्या वेदनेतही बल्लाळने बाप्पाला काही सोडलं नाही. तेव्हा स्वतः गणपती बाप्पा प्रकट झाले आणि बल्लाळला वाचवलं. बाप्पा म्हणाले, आजपासून मी इथे बल्लाळेश्वर नावाने राहीन. तेव्हापासून ही जागा पवित्र मानली जाते.
पाय धुवायला.
इथे मित्रांनो आता हातपाय धुया आपण, म्हणजे पाय धुया आणि मग आपण देवळात जाऊया पाया पडायला. हो, तसं तुम्ही किती वेळा येता शेठ?
हा माझा तिसऱ्यांदा.
Third time.
हा.
काय मन्नत बन्नत मागले आहे?
नाही नाही, मन्नत मिन्नत नाही.
नाही, बस गणपती बाप्पा मोरया.
ना, गणपती बाप्पा मोरया.
हे पकडा जरा शेठ. मित्रांनो, हे आपण एक ताट घेतलं आहे. त्या ताटामध्ये बघा नारळ आहे, फुलं आहेत, पेढे आहेत.
सेम.
सेम ना? तुझा पेढा वेगळ्या कलरचा आहे.
ते आहे. चला. अरे हा 26 जानेवारीचा पेढा.
अय्या, हा 26 जानेवारी स्पेशल पेढा.
हा हा साधा पेढा आहे. हा म्हणून पहिले पहिले सेम, पण फक्त हा पेढा नव्हता, 100 रुपयाचा होता.
पहिले हा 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 गर्दी वाढली आणि वीक ऑफ वीकेंड आहे, वीकेंड आहे.
आता जरा काय आहे, गर्दी वाढली आणि विकॉप नाही रे, अरे जत्रा आहे जत्रा.
अच्छा सॉरी, हा जत्रा आहे. हा जत्रामुळे थोडासा रेट 150, 150 रुपये, 150.
हा जत्रा आहे म्हणून किती केले? 150 रुपये इसले.
हा आज काहीतरी वेगळाच पिक्चर बांधणार आहे. खूप गर्दी आहे, गर्दी दाखवतो. खाली बघा, बरीच गर्दी आहे मित्रांनो, बरीच गर्दी.
हिरवे हिरवी तशीची दिवे सुंदर पासी, सहारो तोचे सातोळे, सहारो तोचे सातोळे, येते भान हरावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मा.
मित्रांनो, खूप छान अशी रांगोळी काढलेली आहे. आपण आता इथे रांगेत उभे आहोत. ही रांग कंप्लीट झाल्यानंतर आपण त्या रांगोळीकडे जाणार आहोत. खूप छान अशी रांगोळी काढली आहे बघा.
गणपती बाप्पा!
मित्रांनो, आता आपण आतमध्ये जाणार आहोत. पोहोचलोय कसं बसं करून आपण. खूप मोठी लाईन होती मित्रांनो. हे बघा, पाठीमागे पण बघा.
आपल्या समोर विघ्नेश पेडणेकर आहे. ती आपण समोर पेंटिंग बघतोय ना, पेंटिंग झूम कर. आपण जी पेंटिंग बघतोय ती तूच काढलीस?
हो, मी काय.
किती वर्षापासून ही पेंटिंगची आवड आणि कसं?
मी आता लहानपणापासून करतो. म्हणजे आधी लॉकडाऊन मध्ये ना मी ड्रॉइंग काढायचं, असं बघून बघून ड्रॉइंग काढायचं. आणि मग माझ्या मम्मीने मला क्लास लावला आणि मग क्लासमध्ये शिकून वगैरे हे सगळं केलं. माझ्या टीचर होत्या पियाली गांगुली म्हणून, त्या मला खूप चांगलं
मग आता पण त्यांच्याकडे जाऊन तू शिकतोस की आता?
नाही, क्लास बंद झाला होता तर खोपोलीला शिफ्ट.
अच्छा.
नाही, मनातून नाही. माझ्या टीचरने मला आदल्या दिवशी सुचवलेलं, मग मी ते हे केलं, काय बोलते, त्यांनी मला फोटो पाठवले आणि मग फोटो पाठवल्यानंतर मी त्याच्यातून चॉईस केली आणि मग काढलाय.
हा प्रॉपर कॅनव्हास आहे?
हो, हा प्रॉपर कॅनव्हास.
वा, ह्याच्यात अजून तुझे कुठले फोटो अजून कुठले पेंटिंग तू केलेली आहेस का ह्याच्या आधी?
हो, आधी ऑइल पेंट केलं.
ऑइल पेंट केलं. काय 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 काढलं? जसं आता बाप्पा काढला, त्याच्या आधी काय काय काढलं?
अजून मला दोन ऑर्डर आल्या, दोन ऑर्डर केले. माझा स्वतःचा फोटो काढलाय आणि एक मंदिरात जायचं होतं स्वामींचा फोटो, तो काढला.
तर मित्रांनो, आपण बघू शकतो वय वर्ष 12, विघ्नेश पेडणेकर नाव आहे. खूप छान कलाकृती केलेली आहे. तुझ्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा तुला. अशाच खूप छान छान पेंटिंग काढत. मित्रांनो, आज शेवटचा दिवस आहे, पण आज सुद्धा इथे जत्रा भरलेली आहे बघा. खाऊ भाज्यापासून सगळ्या गोष्टी इथे आहेत.
आला एक म्हणजे एक कांडी असतो नॉर्मल.
तर मित्रांनो, ब्लॉगला करूया एंड. ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा छान अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.